अगदी सकाळ सत्रामध्ये सुरेख असा सामना या ठिकाणी प्रेक्षकांना बघायला मिळेल. Now start.
टाळ्या वाजवा रे.
खो खोचा सामना या ठिकाणी मैदानावरती रंगतोय. कुळवंडी केंद्र आणि नातवंडी केंद्र. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेतील हा या ठिकाणी सुरेख असा गडी बाद करण्यात यशस्वी होतो कुळवंडी केंद्राकडून. छान असे दोन्ही संघ तुल्यबळ संघ. या दोन संघामधून जोही संघ विजयी होईल तो निश्चितच आपल्या केंद्राकडून तालुक्या तालुक्यासाठी निवड केला जाईल.
या ठिकाणी हा पहिलाच सामना या ठिकाणी कुळवंडी वर्सेस नासलोंडी वर्सेस कुळवंडी या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सर्व या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी विद्यार्थी करत असताना आणि निश्चितच अध्यक्ष चषक स्पर्धा म्हणजे या ठिकाणी लहान मुलांसाठी कुठेतरी त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी या स्पर्धा तयार केलेल्या आहेत आणि या ठिकाणी पुन्हा बॅक थ्रो दिलेला आहे.
अगदी काटेकोरपणे या ठिकाणी त्यांचं लक्ष देताना माननीय येळवे सर आणि त्यांच्या समवेत आहेत. पंचांची कामगिरी पाहताना माननीय जे पी भोये सर टाइम किपर म्हणून काम पाहतात बळवंत सर आणि गुणलेखकाचं काम पाहतात स्वतः माननीय गोडसे सर. सुरेख असं आयोजन नियोजन आणि आयोजन नियोजनाच्या ठिकाणी या ठिकाणी खो खोचा पहिला कुळवंडी आणि नातवंडी या दोन केंद्रांमध्ये
अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी दोन्ही संघामध्ये नासलोंडी आणि कुळवंडीमध्ये. या ठिकाणी निश्चितच या स्पर्धा जरी मुलांच्या असल्या तरी शिक्षकांच्या सुद्धा या ठिकाणी शिक्षकांचा सुद्धा कस लागत असतो, कारण त्यांनी जे वर्षभरामध्ये जी मेहनत केलेली असते त्या मेहनतीचं फळ या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून शिक्षकांना विद्यार्थ्यांना भेटत असतं. खरंच अतिशय सुंदर अशा स्पर्धा बघूया काय होतं या ठिकाणी. या ठिकाणी बाद करण्यासाठी यशस्वी झालेला आहे विद्यार्थी.
पाच पाच मिनिटांचा डाव असणार आहे, दोन डाव असणार आहेत. बघूया पाच मिनिटांमध्ये कुळवंडी केंद्र किती गडी बाद करण्यात यशस्वी होतो. आतापर्यंत खरं तर चांगले चांगले प्रयत्न दिसत आहेत. आतापर्यंत जवळपास पाच गडी बाद करण्यात यशस्वी झालेले आहेत. पंचांनी अगदी सामना सुरू होण्यापूर्वी सर्व नियमावली विद्यार्थ्यांना सांगितलेली आहे आणि त्यांच्या शिट्टीकडे लक्ष देऊन आपण नियमावलीचं फॉलोअप करायचं आहे. सुरेख असा सामना रंगताना दिसतोय कुळवंडी आणि नातवंडी या दोन केंद्रात. बघूया कुठला संघ या ठिकाणी वर्चस्व संपादित करतो आणि आपल्या कुळवंडी गटाकडून तालुक्याच्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणाहून जिल्ह्याच्या ठिकाणी जातो. छान अशी चढाई करताना या ठिकाणी कुळवंडी केंद्र.
खूपच सुंदर असं खेळाचं प्रदर्शन करत असताना कुळवंडी संघाकडनं.
या ठिकाणी जे काही विद्यार्थी आपलं प्रदर्शन करत असतात त्यामध्ये मार्गदर्शक शिक्षक या ठिकाणी पाहतोय आपण सर्व शिक्षकांना किती आनंद होतो या स्पर्धेच्या माध्यमातून. दोन्ही पंच आणि या पंचगिरीमध्ये आमचे विके भोये सर यांनी सुद्धा खूप आपले विद्यार्थ्यांच्या प्रती जी काही भावना असते, खेळाच्या प्रती जी काही भावना आहे ती खूप मोलाची आहे.
पाच पाच मिनिटांचा पहिला डाव आणि पाच मिनिटांचा पहिला डाव सुरू असताना या ठिकाणी कुळवंडी केंद्राकडून छान अशी चढाई करून गडी बाद करण्यात यशस्वी झाले आहेत. आतापर्यंत आठ गडी बाद करण्यात यशस्वी झालेले आहेत. बघूया पाच मिनिटं अखेरीस किती गडी बाद करण्यात यशस्वी होतात. पुन्हा एकदा गडी बाद करण्यात यशस्वी. छान असं आयोजन नियोजन या ठिकाणी आमलोन जिल्हा परिषद आमलोन या शाळेच्या मैदानावरती हे सुरेख असे सामने रंगताना दिसतात. खो खोचा हा सामना पंच शिट्टी वाजवतात. आपण खेळाडूंनी पंचांच्या शिट्टीकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे शिट्टी वाजते त्या शिट्टीचं पालन करून आपण बॅकफू असेल काय असेल ते सर्व क्लिअर करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी गडी बाद करण्यात यशस्वी. अजून एक एक गुण मिळतोय तो कोळवंडीसाठी आणि आतापर्यंत छान अशी चढाई करून अकरा गडी बाद करण्यात यशस्वी होतात कोळवंडी संघाकडून.
खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे विद्यार्थ्यांचं, कारण आपल्याला प्रेक्षक म्हणून या ठिकाणी सामने पाहत असताना वाटतं, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस ज्यावेळेस आपण खेळामध्ये उतरतो त्यावेळेस खरं खेळाचा कस या ठिकाणी कळत असतो. खरंच खूप मेहनत करून या ठिकाणी विद्यार्थी आलेले असतात आणि त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी करत असतात.
शेवटचा शेवटचा अर्धा मिनिट बाकी. बघूया किती गडी बाद करण्यात यशस्वी होतात कोळवंडी केंद्राकडून. आतापर्यंत तरी अकरा गडी बाद करण्यात यशस्वी झालेले आहेत. छान अशी खेळी करताना दोन्ही संघ तुल्यबळ असे संघ नाचलोंडी केंद्र आणि कोळवंडी केंद्र. कोणता संघ या ठिकाणी वरचढ होतो आणि विजय संपादित करतो. छान असं आयोजन नियोजन या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमलोन नाचलोंडी केंद्राकडून सुरेख असं बीटस्तरीय नियोजन आणि टाइम समाप्त येण्याची.